नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात Marathi GK answer and question. आजचा आपला टॉपिक आहे 6 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडी म्हणजेच daily current affairs in Marathi. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामधील महत्त्वाचे दिवस आपण पाहणार आहोत आणि हे लिहून पण घ्या, तुमच्या सर्वांसाठी खूप उपयुक्त असणार आहेत. 1 ऑगस्ट राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस साजरा केला जातो. 1 ऑगस्टला भरपूर दिवस साजरे केले जाते. लोकमान्य टिळक पुण्यतिथी हा दिवस साजरा केला जातो. अण्णाभाऊ साठे जयंती साजरी केली जाते. वर्ल्ड वाईल्ड डे साजरी केला जातो. जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस पण म्हणून साजरा केला जातो. 1 ते 7 ऑगस्ट या सप्ताहाच्या दरम्यान जागतिक स्तनपान दिवस साजरा केला जातो. 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस, भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस, नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस किंवा आणखीन जागतिक जैव इंधन दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. 12 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस, जागतिक हत्ती दिवस म्हणून साजरा केला जातो. 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस. आता आपण 2025 या साली 69वा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस आणि 26 ऑगस्ट महिला समानता दिवस, 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. मित्रांनो, हे होते ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाचे दिवस. तुम्हाला जर या टॉपिकवरती संपूर्ण माहिती पाहिजे किंवा का साजरी केले जातात त्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा. पुढचा व्हिडिओ आपण यावरती नक्की बनवूयात. आणि एक महत्त्वाची माहिती, तुम्हाला जर 6 महिन्याच्या जानेवारी 2025 ते जून 2025पर्यंत 6 महिन्याची चालू घडामोडींवर आधारित प्रश्न आणि उत्तराची PDF पाहिजे असेल तर ती तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध करून दिली जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधावा. चला तर सुरुवात करूया. आपला टॉपिक होता 6 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. तर पहिला प्रश्न आहे आपला, जुलै 2025मध्ये कोणत्या देशाचा वार्षिक महागाई दर 0.9% दर नोंदवला गेला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, फिलिपिन्स या देशाचा वार्षिक महागाई दर 0.9% नोंदवला गेला. कारण एक्सवरील पोस्टनुसार फिलिपिन्सने जुलै 2025मध्ये 0.9% वार्षिक महागाई दर नोंदवला, जो जवळपास 6 वर्षातील नीचांकी आहे. यामुळे केंद्रीय बँकेकडून व्याजदर कपातीची शक्यता वाढली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 2, भुवनेश्वर येथे 2025मध्ये आयोजित प्रवासी भारतीय दिवस PBD परिषदेची थीम कोणती आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विकसित भारताची प्रवासी भारतीयांचे योगदान ही थीम भुवनेश्वर येथे 2025मध्ये आयोजित प्रवासी भारतीयांची होती. कारण 8 ते 10 जानेवारी 2025 दरम्यान भुवनेश्वर येथे आयोजित PBD परिषदेची थीम विकसित भारतासाठी प्रवासी भारतीयांचे योगदान आहे, जी भारताच्या विकासात प्रवासी भारतीयांच्या भूमिकेचे कौतुक करते. म्हणून विकसित भारताची प्रवासी भारतीयांचे योगदान ही थीम PBD परिषदेची होती. पुढचा प्रश्न आहे नंबर 3, कोणत्या भारतीय राज्याने अलीकडे सार्वजनिक वाहतूक सुधारणांसाठी हिम बस प्लस योजना सुरू केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिमाचल प्रदेश या राज्याने अलीकडे सार्वजनिक वाहतूक सुधारण्यासाठी हिम बस प्लस योजना सुरू केली. कारण हिमाचल प्रदेशात हिम बस प्लस योजना सुरू करण्यात आली, ज्यामध्ये डिजिटल सुविधा, भाडे सवलत आणि पर्यटक सुविधांचा समावेश आहे, ज्यामुळे सार्वजनिक वाहतूक सेवेत सुधारणा होईल. पुढचा प्रश्न आहे नंबर 4, 2025मध्ये भारताचा इस्रायलमधील नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जितेंद्र पाल सिंग यांची 2025मध्ये भारताचा इस्रायलमधील नवीन राजदूत म्हणून निवड झाली आहे. कारण 2025च्या चालू घडामोडी अपडेटनुसार जितेंद्र पाल सिंह यांची भारताची इस्रायलमधील नवीन राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 5, AI action summit 2025चे आयोजन कोणत्या शहरात होणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पॅरिस या शहरामध्ये AI action summit 2025चे आयोजन होणार आहेत. कारण पॅरिसला 2025मध्ये AI action समिटचे यजमान शहर म्हणून निवडण्यात आले आहे, जे जागतिक AI प्रगती आणि धोरणांवर केंद्रित आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 6, टायफून ब्लॉक 4 हायपरसॉनिक बॅलिस्टिक मिसाईल कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तुर्की या देशाने टायफून ब्लॉक 4 हायपरसॉनिक बॅलिस्टिक्स मिसाईल विकसित केली आहेत. कारण तुर्कीने 22 जुलै 2025 रोजी टायफून ब्लॉक 4 हायपरसॉनिक बॅलिस्टिक मिसाईल यशस्वीरित्या विकसित आणि चाचणी केली होती. पुढचा प्रश्न आहे नंबर 7, उत्तर प्रदेशने सुरू केलेल्या UP ॲग्रिस प्रकल्पाचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि पीक उत्पन्नाला चालना देणे हे उद्देश उत्तर प्रदेश देशाने उत्तर प्रदेश या शहराने सुरू केलेल्या UP ॲग्रिस प्रकल्पाचा प्राथमिक उद्देश होता. कारण विश्व बँकेच्या सहाय्याने UP ॲग्रिस प्रकल्पाचा उद्देश पूर्व उत्तर प्रदेशातील 21 जिल्ह्यांमध्ये आणि बुंदेलखंडातील 7 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे उत्पन्न आणि कृषी उत्पादकता वाढवणे हे आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 8, 2025च्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये राज्य केंद्रशासित प्रदेशांच्या गटात प्रथम पुरस्कार कोणत्या राज्याच्या झांकीला मिळाला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश या राज्याला मिळाला आहे. कारण उत्तर प्रदेशच्या झाकीला जी सांस्कृतिक आणि विकासात्मक यश दर्शवते, 2025च्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये राज्ये किंवा केंद्रशासित प्रदेशात गटात प्रथम पुरस्कार मिळाला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 9, 2025मध्ये इंडिया AI computer portal आणि AI कोशा डेटासेट प्लॅटफॉर्म कोणत्या मंत्रालयाने सुरू केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्र मंत्रालय या मंत्रालयाने AI कोशा डेटा सेट प्लॅटफॉर्म सुरू केलेत. कारण इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्र मंत्रालयाने भारतात AI नवोन्मेष आणि संशोधनाला चालना देण्यासाठी इंडिया AI compute portal आणि AI कोशा प्लॅटफॉर्म सुरू केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 10, 2025मध्ये ओमानच्या आखातात तेल टँकरच्या आगीतून क्रू मेंबर्सना वाचवणारे भारतीय नौदलाचे जहाज कोणते होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, INS Tabar हे होते. कारण INS Tabar एक तलवार वर्ग फ्रिगेट 2025मध्ये ओमानच्या आखात तेल टँकरवर आग लागल्यानंतर क्रू मेंबर्सना वाचवण्यासाठी त्वरित कारवाई केली जात असे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही व्हिडिओ चॅनल, जनरल नॉलेजचे व्हिडिओ चॅनल पहा, त्यावरती डेली करंट अफेअर्स हे शॉर्ट प्रश्न उत्तरं दिलेले असतात. 10 ते 12 प्रश्नांवरती विश्लेषण करतात आणि तेवढाच व्हिडिओ बनवतात. पण माझ्या व्हिडिओमध्ये तब्बल 25 प्रश्न असतात. संपूर्ण प्रश्न मी डेली करंट अफेअर्सचे घेत असते. कुठलाही प्रश्न सुटत नाही माझ्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपल्या चॅनलला लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या मित्रांना होईल तेवढं शेअर करा. प्लीज विनंती आहे तुम्हाला. पुढचा प्रश्न आहे नंबर 11. तमिळनाडूच्या कन्याकुमारी भागात काढून टाकण्यात येणाऱ्या आक्रमक वनस्पतीचे नाव काय आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, म्युक्युना ब्रॅक्टियाटा हे तमिळनाडूच्या कन्याकुमारी भागात काढून टाकण्यात येणारे आक्रमक वनस्पतीचे नाव आहेत. कारण तमिळनाडू वन खाते कन्याकुमारीतील रबर लागवडी आणि जंगल परिसरातून म्युक्युना ब्रॅक्टेरियाटा एक आक्रमक वनस्पती काढण्यासाठी एक पायलट प्रकल्प चालवत आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 12. 1 जानेवारी 2025 रोजी युरोपियन युनियनच्या शेंगन क्षेत्राचे पूर्ण सदस्य देश कोणता बनला आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रोमानिया आणि बल्गेरिया हे देश 2025 रोजी युरोपियन युनियनच्या शेंगेन क्षेत्राचे पूर्ण सदस्य म्हणून बनले आहेत. कारण रोमानिया आणि बल्गेरियाने 1 जानेवारी 2025 रोजी युरोपियन युनियनच्या शेंगेन क्षेत्रात पूर्ण सदस्यत्व प्राप्त केले, ज्यामुळे एकल व्हिसा क्षेत्रात निर्बाध प्रवास शक्य झाला. पुढचा प्रश्न आहे नंबर 13. 2025मध्ये भारताची पहिली किनारी वेडर पक्षी गणना कोठे आयोजित करण्यात आली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मरीन नॅशनल पार्क, जामनगर येथे 2025मध्ये भारताची पहिली किनारी वेडर पक्षी गणना आयोजित करण्यात आली. कारण गुजरात सरकार आणि Bird Conservation Society of Gujarat यांनी 3 ते 5 जानेवारी 2025 दरम्यान जामनगरच्या मरीन नॅशनल पार्क येथे भारताची पहिली किनारी आणि वेडर पक्षी गणना आयोजित केली आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 14.
2025च्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये 87 किलो ग्रीको रोमन गटात कांस्यपदक कोणी जिंकले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सुनील कुमार यांनी जिंकले. कारण सुनील कुमार यांनी जॉर्डनमधील अम्मान येथे 2025च्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये 87 किलो ग्रीको रोमन गटात चीनच्या जियाक्सिन हुआंगला पराभव करून कांस्यपदक जिंकलेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 15. 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्याने धनुषकोडीला ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य उभारण्यात घोषणा म्हणून घोषित केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तामिळनाडू या राज्यात भारतीय राज्याने धनुषकोडीला ग्रेटर फ्लॅमिंगो अभयारण्य म्हणून घोषित केले आहेत. कारण जागतिक पर्यावरण दिन 2025 रोजी तामिळनाडूने रामनाथपुरम जिल्ह्यातील धनुषकोडीला स्थलांतरित पक्षी आणि समुद्र जैवविविधता संरक्षणासाठी ग्रेटर फ्लॅमिंगो अभयारण्य म्हणून घोषित केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 16. 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अलेक्झांडर लुकाशेंको यांची 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. अलेक्झांडर लुकाशेंको यांची 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून पुनर्निवड झाली. त्यांचे दीर्घकालीन नेतृत्व कायम ठेवले त्यांनी. पुढचा प्रश्न आहे नंबर 17. 2025मध्ये प्रवासी भारतीय दिवस परिषदेचे आयोजन कोणत्या शहरात झाले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भुवनेश्वर या शहरामध्ये झालेत. कारण भुवनेश्वर 8 ते 10 जानेवारी 2025 रोजी प्रवासी भारतीय दिवस 2025चे आयोजन केले, ज्याची थीम विकसित भारतासाठी प्रवासी भारतीयांचे योगदान होती. पुढचा प्रश्न आहे नंबर 18. अलीकडील बातम्यांमधील म्युक्युना ब्रॅक्टियाटा काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आक्रमक वनस्पती आहेत. 1993 बॅचचे IPS अधिकारी विटुल कुमार यांची अनिश दयाल सिंह यांच्या निवृत्तीनंतर CRPFचे कार्यवाहक महासंचालक म्हणून नियुक्ती झाली. पुढचा प्रश्न आहे नंबर 19. इंडिया AI compute portal आणि AI कोशा डेटासेट प्लॅटफॉर्म कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्र मंत्रालयाने AI compute portal आणि AI कोशा डेटासेट प्लॅटफॉर्म लॉन्च केले आहेत. कारण इंडिया AI compute portal आणि AI कोशा प्लॅटफॉर्म भारतात AI नवोन्मेष आणि संशोधनाला चालना देण्यासाठी लॉन्च करण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 20.
राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह 2025ची थीम काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विकसित भारतासाठी सुरक्षा आणि कल्याण महत्त्वपूर्ण. ही थीम राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह 2025ची थीम आहे. कारण 54वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह 4 ते 10 मार्च 2025 दरम्यान भारताच्या विकासात सुरक्षेच्या भूमिकेवर जोर देतो, ज्याचे थीम आहे विकसित भारतासाठी सुरक्षा आणि कल्याण महत्त्वपूर्ण. पुढचा प्रश्न आहे नंबर 21. कोणत्या भारतीय राज्याने निर्यात वाढवण्यासाठी नवीन चामड्याची आणि पादत्राण्याची धोरणे तयार केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश या राज्याने. कारण उत्तर प्रदेश तमिळनाडूच्या ढांच्यावर आधारित चामड्याची आणि पादत्राणाची धोरण तयार करत आहे, ज्याचा उद्देश 2030पर्यंत 50 बिलियन डॉलरच्या निर्यातीचा आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 22. 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अलेक्झांडर लुकाशेंको यांची बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. अलेक्झांडर लुकाशेंको यांची 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून पुनर्निवड झाली. त्यांचे दीर्घकालीन नेतृत्व कायम ठेवले त्यांनी. पुढचा प्रश्न आहे नंबर 23. जून 2025मध्ये भारत UK मुक्त व्यापार करारावर चर्चा करण्यासाठी UK परराष्ट्र सचिवांना कोणत्या मंत्र्यांनी भेटले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पियुष गोयल या मंत्र्यांना भेटले. कारण वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी 7 जून 2025 रोजी UK परराष्ट्र सचिव डेव्हिड लॅमी यांची भेट घेतली आणि भारत UK FTA अंतिम करण्यावर चर्चा केली, ज्यामुळे द्विपक्षीय व्यापाराला चालना मिळाली. पुढचा प्रश्न आहे नंबर 24. 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अलेक्झांडर लुकाशेंको यांची 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून निवड झालीत. अलेक्झांडर लुकाशेंको यांची 2025मध्ये बेलारूसचे राष्ट्रपतीपदी म्हणून निवड झाली, पुनर्निवड झाली. त्यांचे दीर्घकालीन नेतृत्व त्यांनी कायम ठेवले. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे नंबर 25. जून 2025मध्ये भारत UK मुक्त व्यापार करारावर चर्चा करण्यासाठी UK परराष्ट्र सचिवांना कोणत्या मंत्र्यांनी भेटले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पियुष गोयल या मंत्र्यांना भेटले. कारण वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी 7 जून 2025 रोजी UK परराष्ट्र सचिव डेव्हिड लॅमी यांची भेट घेतली आणि भारत UK FTA अंतिम करारावर करण्यावर चर्चा, ज्यामुळे द्विपक्षीय व्यापाराला चालना मिळाली. मित्रांनो, हे होते 6 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडी. आणि तुम्ही स्पर्धा परीक्षांचा कितपत अभ्यास करता, तुम्ही कितपत मन लावून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता, यासाठी मी तुमच्या सर्वांसाठी तुमच्यासाठी व्हिडिओच्या शेवटी प्रश्न घेऊन येत असते. त्याचं उत्तर कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमचं कमेंट केलेलं उत्तर बरोबर आहे का नाही हे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तपासायचं आहे. कारण मित्रांनो लक्षात ठेवा, असं केल्यानेच आपला अभ्यास हा परिपूर्ण होत असतो. त्यामुळे व्हिडिओ रेग्युलर तुम्हाला पाहायचे आहेत. तुमच्यासाठी प्रश्न आहे, भारताचा तिरंगा ध्वज कोणी बनवला? आता हा प्रश्न एकदम सोपा आहे, पण 99.99% हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगता येणार नाहीत. त्यासाठी मी हा प्रश्न तुम्हाला सर्वांना देत आहे. त्याचं उत्तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे की भारताचा तिरंगा ध्वज कोणी बनवला. त्याचे ऑप्शन तुम्हाला खाली मी 4 दिलेले आहेत, त्यापैकी एकाचं ऑप्शन कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे की नाही, आपण दिलेले कमेंटचं उत्तर बरोबर आहे की नाही हे तपासण्यासाठी येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओवरती चेक नक्की करा. इथेच थांबूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिले.